शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर तब्येत कशी आहे माझी? आता मी बरी आहे. इकडं मी घेतलं आहे तेल बनवायला, त्यात टाकलं आहे लसूण, ओवा आणि हे घेतलं आहे मी उकळून आणि हे तेल आहे मोहरीचं. तर मी हे का बनवतीये ते नंतर तुम्हाला मी सांगते. ते साईडला ठेवलं आहे उकळल्यानंतर चांगलं. आणि इकडे मी घेतलं आहे पास्ता बनवायला. लाडू म्हटली, मम्मी आज मला शाळेला पण सुट्टी आहे. आणि हा व्हिडिओ आहे काल संडेचा, म्हणजे रविवारचा मिनी व्लॉग हा छोटा. तर इकडे मायोनीज टाकला आहे, कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरच्या सगळं टाकून मी मस्तपैकी इकडे बनवला आहे पास्ता. आणि थोडंसं मी यातनं मला आणि माझ्या मिस्टरांना काढून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे मी चीज वरतून. ते लाडूसाठी चीज टाकलं आहे, कारण की मी चीज खात नाही. चीज जर खाल्लं तर माझं सगळं चीज बाहेर येईल. <laughs> त्याच्यामुळं लाडूला चीज टाकलेलं आहे आणि मला मी अगोदर काढून घेतलं आहे मी. इकडे लाडूने इतकं एन्जॉय करून खाल्लं आहे, तिला खूप खूप आवडलं. मस्त उन्हात बसली आणि ती आपलं पास्ता खात बसली. आणि हे मी इकडं आली आहे, साहिलचे पासपोर्ट साईज फोटो मला पाहिजे होते ते काढायला, तर ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत सांगन मी ते फोटो का काढले आहे. इकडं बघा, लाडूला तिच्या पप्पाने पूर्ण कवर केलं आहे, म्हणजे थंडी वाजती आणि हे कपडे घातले आहे. आणि इकडे बेल वाजली आहे घराची. तर हे मी बोलवलं आहे ते ॲपवरून या मावशींना, ते माझे ना बाथरूम मला वॉश करायचे होते. आणि तर ते कारण की ना माझ्या घरी ना माझ्या मिस्टरांचे भाऊ येणार आहे आज, पाहुणे येणार आहे माझ्या घरी, तर त्यासाठी म्हटलं हे बाथरूम वगैरे स्वच्छ क्लीन करून घ्यावा. तर इकडे मी घेतलं आहे पीठ मळायला, पोळ्या केल्या आहे मी घरी आणि पार्सल मी बाहेरून हॉटेलची भाजी मागवली आहे. आणि पाहुणे आले आहे इथे, तर मग मी लगेचच त्यांना जेवायला काढलेलं आहे. इथे बघा पनीरची भाजी आहे आणि अंडा बिर्याणी मागवली आहे बाहेरून, कारण की मला नाही होते, थोडंसं मला अशक्तपणा आलेला आहे मला खूप, त्यामुळं मला होत नाही. फक्त मी चपात्या घरी केल्या. तर इकडे बघा हे दोघंजणं जेवायला बसले आहे. हे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ आहे, बँकेत मॅनेजर आहे आणि पुण्यामध्येच आहे ते, हडपसरमध्ये आहे बँकेत मॅनेजर. तर मग इकडे हे बघा हा छेना त्यांनी आम्हाला आणला होता मिठाई, तर हा गाळून घेतला आहे. आणि याच्यात कारण की खूप साखर आहे ना, मग असं काढून मी तो छेना खाती आहे, मला आवडतो खूप. आणि याच्याने कसं ताकद पण होते याच्याने. त्याच्यानंतर इकडे माझा ना चेहरा आजकाल खूप जास्त आहे ना, हार्मोन इनबॅलन्समुळे चेहरा खूप खराब झाला आहे. मी इकडे चेहऱ्याला सिरम लावला आहे आणि आता रात्रीचे 9 वाजले आहे, तर पूर्ण चेहऱ्याला मी असा सिरम लावून घेतला आहे. याच्यामुळं खूप छान चमकदार चेहरा होतो आणि डाग पण पडले माझ्या चेहऱ्याला. त्याच्यानंतर ना मी हे तेल इकडं गाळून घेतलं आहे आणि हे तेल मी हाताला पायाला लावायला केलं आहे. आणि हे इतकं छान वाटतं ना, तुम्ही किती पण मॉइश्चरायझर लावा काही उपयोग नाही, पण हे तेल एकदम मस्त वाटतं लावल्यानंतर. त्याच्यानंतर इकडं लाडू झोपली आहे.